मित्रांनो, जे अतिशय नैसर्गिक पद्धतीनं, रासायनिक सेंद्रिय याच्या पुढची स्टेप आहे नैसर्गिक पद्धतीनं. हे सगळे आंबे जे आहेत हे नैसर्गिक पद्धतीनं पिकलेले आहेत. हा कलर आहे नैसर्गिक आंब्याचा मित्रांनो. अतिशय केसरी, अतिशय भगवा डार्क हा नैसर्गिक कलर नाहीये. हे सगळं या सगळ्या माऊली त्याची साल काढून त्याला स्वच्छ करून ते सगळं एकत्र एकत्र करतात. याचं पुढे काय करणार तुम्ही?
त्या मशीनमध्ये टाकून त्याचा रस काढणार.
रस काढणार. आतमध्ये मशीन आहे.
हां हां या.
हे सगळे आंब्याचे कॅरेट आहेत आणि मित्रांनो हे नैसर्गिक आहेत सगळे. हे बघा, नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे. हे बघा, हे कौतुकास्पद आहे. झाडाला पिकलेला आंबा, हे सगळे भरलेले आहे, झाडाला पिकलेल्या आंब्यांनी भरलेले, किती कौतुकास्पद आहे. या आपण आतमध्ये, हे मशीन आहे इकडं.
हां,
मित्रांनो, ही मशीन आहे. एकदा मशीन बद्दल सांगा, म्हणजे कुठून कसं टाकलं जातं
ह्या मशीनमध्ये इथं ते साल काढलेले आंबे
ते बाहेर जे साल काढलेलं बघितलं ते, हा इथे इथे टाकतात.
हां ते यात टाकले जातात आणि इथून मग ते नाही, हे काय इथून रस बाहेर येतो गाळून रस.
ओके, हा ओपन काय आहे? कॅमेरा जरा हे बघा, इथून रस बाहेर येतो असा.
हां हां हां, इथून रस बाहेर येतो.
हा, ओके,
ही कोया कोया अशा स्वच्छ होऊन बाहेर येतात.
अशा पद्धतीने स्वच्छ होतं. ओके
आणि आम्ही नॅचरली पद्धतीनं करत असल्यामुळे यात कुठलंही प्रिझर्वेटिव्ह, कुठलीही साखर ॲड करत नाही.
ओके
त्यामुळं आम्ही ते सालीचा सुद्धा अर्क ह्यात उतरू नये म्हणून साल काढूनच यात टाकतो. जनरली सालीसहित टाकलं जातं आणि ते सालीचा थोडासा अर्क उतरतो, त्यामुळे शेवटच्या घशात शेवटचं जेव्हा डेळलं जातं तेव्हा त्याची थोडीशी चव जाणवते, कडवट, ती आमच्याकडे जाणवत नाही.
ओके, हा हा, ओके मित्रांनो, हा हा,
हा आहे. हां, त्यानंतर मग तो गरम केला जातो. गरम करून असा बॉटलमध्ये भरला जातो. ह्या बॉटल सील केल्यानंतर ह्या बॉटल परत गरम पाण्यात उकळल्या जातात आणि परत हा बॉटल नाहीत फुटत.
आहे अशा बॉटल त्या फुटत नाही तेव्हा. ओके
आणि हा मग परत जोपर्यंत तुम्ही वर्ष 2 वर्ष ओपन करत नाही तोपर्यंत बाहेरच्या नॉर्मल टेम्परेचरला हा पल्प आहे असा राहतो.
मित्रांनो, हा रस कुठल्याही विदाऊट केमिकल नसेल 2 वर्ष राहतो.
हो हो हो.
बघा, हा हा,
साखर सुद्धा आम्ही प्रिझर्वेटिव्ह म्हणून टाकत नाही, काहीच नाही, फक्त गरम हीट एकच डिसइन्फेक्टंट वापरला जातो.
काहीच नाही याच्यामध्ये. एक चमचा वगैरे आहे, त्याची टेस्ट बघू आपण. साखर नाही आहे मित्रांनो, अतिशय नैसर्गिक आहे. वा, खूप छान. आपण आता इथून थेट यांच्या बागेत जाणार आहोत आणि तिथून आपण पुढची माहिती घेऊ. मित्रांनो, आता ते मॅन्युफॅक्चरिंग आणि सगळी प्रोसेसिंग सुरू होती, त्याच्यानंतर आपण थेट शेतात आलोय, शेतात उभा आहोत आपण. हे कोणत्या जातीचा आंबा आहे?
हा केशरच.
केशरच आंबा. हा किती एकराची बाग आहे?
हा 7 एकराचा प्लॉट आहे.
आपण मगाशी फिरता फिरता तुम्ही म्हणाला की म्हणजे आपण मगाशी पण बोललो ना ती गोष्ट, हा, की त्याचं जे मूल आहे, ते म्हणजे जी कोय पडलेली आहे त्याचं त्याला ते हे देतं,
हो. हो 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 लिक्विड कार्बनच्या रूपाने अन्न देतं.
अन्न देतं. हा हा हा.
हो हो हो.
म्हणजे बघा मित्रांनो, निसर्गाचं पण नातेसंबंध किती चांगले आहेत, है ना. आणि हे ऍक्च्युली तिथं बघितलं, आता खाली मित्रांनो हे सगळं तण वगैरे आहे, त्याच्या बुडात तण नाहीये.
हो
इथं जर आंब्याची कोय पडली असेल ती नैसर्गिक पद्धतीने येते. मी तुम्हाला पुढे दाखवेन सुद्धा. सर, तुम्ही मगाशी म्हणाला की मला बोलता काहीच येत नव्हतं, बोलता काहीच येत नव्हतं, आणि तुम्ही पुन्हा त्याच्यानंतर म्हणजे बोलणं हे ते सगळं विपश्यनामुळे जे गौतम बुद्धांनी सांगितलंय म्हणा, ते एकदा सांगा ना.
हो हो हो. तर मला लहानपणापासून भाषण करता यावं अशी खूप इच्छा होती, परंतु मला ते कधीच जमायचं नाही.
हां हां.
पाय थरथर कापायचे, बोलता यायचं नाही आहे.
अरे बापरे. हां
आणि अशा पद्धतीनं मग 2-3 प्रयत्न केल्यानंतर मी तो विषय सोडून दिलेला.
हां हां.
परंतु पुढं गेल्या 8 वर्षापूर्वी मी गौतम बुद्धांनी जे बाहेर राज्य सोडून जे काही दुःखाचं कारण आहे, दुःख दुःख आहे, दुःखा का कारण है, कारण है तो निवारण है, आणि त्यातून जी काही विपश्यना शोधली, सर्वसामान्य संसारी माणसासाठी आयुष्यात सुख कसं निर्माण करायचं किंवा दुःख कसं कमी करायचं हे ते विपश्यनात शिकवलं जातं.
हम्म.
तो कोर्स मी कोल्हापूरला हातकणंगलेला केला.
हातकणंगले. हम्म.
त्यानंतर मग पुढं मग माझं माझं हे आहे विचार, म्हणजे नैसर्गिक शेती ह्या पद्धतीनं कामकाज चालूच होतं, त्या पद्धतीने मी जगत चालतच होतं.
हम्म. हम्म.
आणि असं करता करता मला काही दिवसांनी लक्षात आलं की मी अगदी कुठलाही दर्जाचा म्हणजे कितीही मोठा ऑडियन्स असला काय असलं तर माझं माझं जे नैसर्गिक शेती, आरोग्य, मानसिक आरोग्य याच्यावर मी सलग 2-2 तास 3-3 तास अतिशय उत्तम पद्धतीनं भाषण करू शकतो.
हम्म. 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 हां हां. मानसिक आरोग्याबद्दलचा विषय निघाला म्हणून, मानसिक स्वास्थ्य राहण्यासाठी, मानसिक आरोग्य सुदृढ राहण्यासाठी काय केलं पाहिजे?
हां हां.
इन शॉर्ट काय सांगाल?
नाही, आता मी तर बाकीचे सगळे बरेचसे काय मेडिटेशनचे जे काय प्रकार आहेत ते SSY किंवा आणखी बाकीचे केलेले आहेत, त्यातून मला सगळ्यात म्हणजे माझ्यापुरता तर अनुभव, उत्तम अनुभव हा विपश्यना मेडिटेशनचा आहे.
हां हां. ओके.
आणि मेडिटेशन म्हणजे काय, तर या यथाभूत ज्ञानदर्शनम, या क्षणाला मला काय अनुभव येतो आहे याच्याप्रती जागरूक असणे म्हणजे मेडिटेशन.
हां. हम्म. हम्म. ऐका मित्रांनो. हां हां.
आणि असं केल्यानं हळूहळू हळू तुमचं जे अंतर्मन जे 24 तास जागा आहे ते अंतर्मनाच्या भाषेत आपण बोलायला चालू होतो आणि मग त्यामुळं आपला स्वभाव मूळ जो काय आहे त्यातले जे वाईट गुण आहेत ते कमी होत जातात आणि जे सद्गुण आहेत ते वाढत जात आहेत.
हम्म हम्म. हम्म.
तर हा माझ्यातला वाढत गेलेला सद्गुण मला लक्षात आलेला म्हणजे की बाबा मला खूप छान भाषण करता यायला लागलं आहे, भीती खूप कमी झाली आणि आयुष्यातला आणि आयुष्यात आनंद निर्माण झालेला आहे.
बोलता. वा वा. हां हां. ओके. सर, तुम्ही ज्यांच्यापासून प्रेरित झाला ते जपानचे शास्त्रज्ञ, काय त्यांचं नाव?
मासानोबू फुकाओका.
मासानोबू फुकाओका.
हां,
त्यांचे अनुयायी किंवा त्यांचे फॉलोअर्स या जगात किती आहेत हे बघण्यासाठी जपान गव्हर्नमेंट ना, जपान गव्हर्नमेंट जगभर माहिती घेत होतं मित्रांनो.
हो हो, जपान.
आणि ती माहिती घेत असताना यांच्याबद्दल त्यांना माहिती मिळाली. त्यानंतर ते यांच्यापर्यंत पोहोचले, त्यांनी तुमच्याशी कम्युनिकेशन केलं, त्यांनी तुमचं ज्ञान समजून घेण्यासाठी मराठी भाषेचा ट्रान्सलेटर ठेवला. हे सगळं एकदा महाराष्ट्र ऐकतोय त्यांना सांगा.
म्हणजे एक दिवशी मला असाच एका माणसाचा म्हणला फोन आला आणि ते म्हणले मी जपानहून बोलतोय आणि मराठीत बोलाले. मला वाटलं कोणीतरी चेष्टा करते. मग त्यांनी सांगितलं की मी खरंच जपानमधून बोलतो आहे आणि इथं फुकाओकांची जे जन्म ह्याला 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून जपान सरकारनं त्याच्यावर एक डॉक्युमेंटरी बनवायचं ठरवलं आणि त्यांचा NHK world जपान म्हणून एक सरकारी चॅनल आहे, त्याचे जे डायरेक्टर आहेत ते तादा म्हणून आहेत.
<laughs> ओके. हां. हां. तादा.
तादा, हां, मिस्टर, हां.
ओके, ती नावच तशी असतात मित्रांनो. हां.
तर त्यांनी मग ते ह्या माणसानं मला जो महाराष्ट्रीयन माणूस बोलत होता त्यांना सांगितलं की तादांनी मला हे सगळं तुमच्याशी बोलायला सांगितलं आणि त्यांची माझी मग ऑनलाईन मिटिंग झाली टीमच्या माध्यमातून.
ओके. किती तारखेला झाले?
हा गेल्या वर्षी साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये झालेली आहे.
जपान गव्हर्नमेंटची यांच्यासोबत मीटिंग झाली या सगळ्या शेतीबद्दल.
हां हां.
हां.
आणि मग त्यांनी सांगितले की बाबा आम्ही जेव्हा फुकाओकांची जगात किती फॉलोअर आहेत असा शोध घ्यायला सुरुवात केली त्यावेळेस आम्हाला माझं एक महायान भास्कर कृषी संस्कृती नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, ज्याच्यावर मी माझी शेतात जे जे काही काम चालतं त्याची माहिती टाकतो.
हम्म. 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 हम्म.
आणि मग ते त्यांनी पाहिलं, जेव्हा फॉलोअर शोधायला तेव्हा माझ्या ह्याच्यावर पहिला फोटो फुकाओकांचाच असतो, त्यामुळे त्यांना ते दिसलं आणि त्यांनी मग ते पाहिलं आणि मग सगळं त्यांनी मराठीत ट्रान्सलेट करून मराठीतनं जपानीजमध्ये ट्रान्सलेट करून त्या माणसाकडे ते दुभाषामार्फत तो महाराष्ट्रीयन माणूस जो तिथं असतो त्याला जपानी पण येत आहे.
हम्म. ओके. ते कसं ट्रान्सलेट करून? हां. हां.
त्यांनी त्याला म्हणजे दादांशी जेव्हा माझी आमची जेव्हा एक तासभर ऑनलाईन मिटिंग झाली तेव्हा मला असं ते दादांनी काही काही जे स्पेसिफिक प्रश्न विचारले किंवा विशेषतः किडी बाबतीत काय करता काय नाही, म्हणजे त्यांनी ते चॅनलमधलं सगळं पूर्णपणे ऐकलं होतं आणि त्यांनी ते ऐकलं आणि मग ते मला म्हणाले सुद्धा की बाबा तुम्हाला जपानला यायला आवडेल का?
हां.
मी म्हटलं फुकाओकांच्या भूमीत जाणं हे तर काय मला म्हणजे स्वर्गात जाण्यासारखंच आहे ना, सौभाग्य आहे ते, आणि त्यामुळं मला यायला आवडेल.
सौभाग्य. हां. हां.
पण तो अजून तर काही पुढे झालेला नाही, पण तो त्यांनी माझी त्यांची ऑनलाईन मिटिंग झालेली आहे आणि माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा आहे. म्हणजे आपण जेव्हा एखादा विचार प्रामाणिकपणे जगतो तेव्हा त्याचा फारसा काही प्रयत्न न करता सुद्धा सर्वत्र सुगंध पसरतो.
ओके मित्र. हो. पसरतो. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या कौतुकाबद्दल त्यांना महाराष्ट्र शासनाचा 2022 सालचा सेंद्रियच्या बाबतीतला कृषी भूषण सुद्धा पुरस्कार आहे.
हो हो, मिळाले.
वा, कौतुकास्पद.
खरंच खूप कौतुकास्पद आहे. आपल्यासमोर वारूळ दिसतंय.
हो.
वारुळाचे तसे नैसर्गिक फायदे खूप आहेत सर, आणि तुमच्या शेतातले तुम्ही एकही वारूळ काढलेलं नाहीये.
हो.
काय वारुळाच्या महत्वाबद्दल काय सांगाल?
हे वाळवीचं वारूळ आहे.
ओके.
कमी पावसाच्या प्रदेशात वर्षभर वाळवी काम करते, त्यामुळे आपण जेवढं गांडुळाला ग्लॅमर प्राप्त आहे शेतीत, त्याच्यापेक्षा खरं तर कमी पावसाच्या प्रदेशात वर्षातले जवळजवळ 10 महिने काम करते.
हां. हां. हां.
वाळवीला निसर्गानं जिवंत पदार्थ खायची परमिशन दिलेली नाही.
ओके.
जे कुजणार आहे, मेलेलं आहे, तेच फक्त वाळवी खात असते.
ओके.
आणि त्यामुळं आमच्याकडं म्हणजे मागं ॲग्रोमध्ये मी एक लेखसुद्धा वाचला होता की वाळवी रोखेल वाळवंटीकरण. वाळवीचं वारूळ वर जेवढं असतं तेवढंच खाली असतं. वाळवीची माती पूर्णपणे हे न्यूट्रिशियस आहे, सुपीक आहे आणि वाळवीचा रोल खूप मोठा आहे खरं.
सुपीक. आयत्या बेळात नागोबाची म्हण पडली, त्याबद्दल काय?
आता माझ्याकडं एक आमच्याकडं जवळजवळ 30 एकर 32 एकरात कमीत कमी 50-60 ते 100 वारूळ आहेत.
हम्म, हम्म.
परंतु मी ना मुंग्याचं सुद्धा वारूळ पाहिलेलं आहे. जे काय माझ्याकडे आहे ती सगळी वाळवीचीच वारूळ आहेत.
वारवीची वारूळ आहेत, हां.
आणि साप यात, त्यामुळे वाळवी आत असताना वाळवी एवढा आक्रमक प्राणी आहे किंवा इकडा सहजीवन राहणारे आहेत की त्यात साप जगत असेल असं मला वाटत नाही.
हम्म.
फार तर अगदीच जीवाच्या भीतीने एखाद्या वेळेस तेवढ्यापुरता टेम्पररी जाऊन बाहेर आलेला बघितला का आपण वारुळात साप म्हणतो.
हम्म.
आमच्याकडं साप पण थोडेफार आहेत, पण वारुळात मी कधी पाहिलेलं नाही इतक्या वर्षात.
प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव मित्रांनो वेगवेगळा आहे. खरं तर वाळवीचं महत्व निश्चित आहे. त्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं ना?
हो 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 हो. म्हणजे आम्ही हे पाहिलेलं आहे की वाळवीचं हे घर हे एअर कंडिशन म्हणजे काय तर उन्हाळ्यात आत एकदम थंड असतं आणि जेव्हा थंडीचे दिवस असतात मी स्वतः पाहिलेलं आहे की आतून अशी वाफ बाहेर येते.
गरम. सर हे आता ही माती तर आहेच, ही पण माती, ही पण माती, वाळवी त्याच्यात असं काय वेगळं मिक्स करते ज्याच्यामुळे ते असं अनुभवतो?
हो गरम. हां, ते डायरेक्ट लाकूड जे काही ज्याचा CN ratio जास्त आहे, असे जे कुजण्यास कठीण पदार्थ असतात त्याचे खाऊन ते माती बनवते, त्यामुळे ते जास्त न्यूट्रिशियस असतं.
हां.
हां, त्यातला ऑर्गॅनिक कार्बन त्याचा जास्त आहे, नुसतं माती नाही आहे त्यात, मिनरल मॅटर बरोबर ऑर्गॅनिक कार्बन पण त्यात जास्त असतो.
ओके. नाही, खरंच खरंच अर्बनिझम खरंच खूप कौतुकास्पद आहे मित्रांनो. नैसर्गिक, पूर्ण नैसर्गिक शेती आहे मित्रांनो. हे बघा, तणनाशक नाही, कुठं काही नाही, नॉर्मल जे गवत आहे ते खाली उगवलेलं आहे. आंब्याचं जे बूड आहे त्याच्यात मात्र तण नाही मित्रांनो. याचा अर्थ काय सर?
त्याचा अर्थ ती जमीन त्या झाडानं सोडलेल्या लिक्विड कार्बनमुळं तिथला ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळं ते फंगल डॉमिनंट व्हायला लागली.
ओके. म्हणजे मित्रांनो फंगल डॉमिनंट म्हणजे जंगल पद्धतीने है ना.
जंगल
जंगलात अनेक अतिशय चांगली झाडं असतात, अतिशय चविष्ट फळं सुद्धा असतात. त्यांना कोण ना केमिकल देतं, ना कुठलं रासायनिक खत असतं, ना कुठलंही लिक्विड असतं, तरी ते स्वादिष्ट चविष्ट लागतं. त्याचं कारण काय सर?
तर ते फंगल डॉमिनंट जमीन झालेली असते ती.
फंगल डॉमिनंट आहे. राईट राईट.
हां,
सर तुम्हाला शेतीच्या व्यतिरिक्त अजून कोणती आवड आहे?
आरोग्य आणि आरोग्य आणि मनाचं आरोग्य ह्याच्यावर पण मी मगाशी सांगितलेलंच आहे, काम केलेलंच आहे.
आरोग्य. हां. मनाच्या आरोग्यावरती.
त्यामुळं माझं वय आत्ता 57 असताना मी म्हणतोय की आणखी माझ्या शरीराचं वय 18च आहे आणि इथून पुढचे 150 वर्ष आणखी 18च आहे.
हां, हां. हं. हे काय कन्सेप्ट आहे? म्हणजे तुम्ही 150 वर्ष पण जगेन असंही म्हणताय.
हां, आता मी त्याच्यावर मला आरोग्याबद्दल म्हणजे आवड असल्यामुळे मी त्याचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा त्यातले जे काही सायन्स जे अभ्यास करतायत सायंटिस्ट ते सांगतायत की मानवी आयुष्य कमीत कमी 150 वर्ष आहे.
हां. हां, हां.
आणि आयुर्वेदसुद्धा मी वाचले की आयुर्वेद म्हणतो 18 ते 80 तरुणपण आहे.
18 ते 80 तरुण पण आहे आयुर्वेदाच्या भाषेत.
80. हां.
ऐका मित्रांनो. हां.
आणि आता मी माझं 57 असताना सुद्धा मी म्हणतोय की माझं वय 18च आहे. मी गेले 15 वर्ष टूथपेस्ट, साबण सुद्धा वापरलेला नाही आहे. फक्त आहार आणि व्यायाम.
पूर्ण नैसर्गिक.
आणि हे सगळं काम केल्यानंतर सुद्धा मी सांगतोय की माणसाच्या स्वास्थ्यामध्ये आहार, विहार, व्यायाम हा फक्त 10 मार्काचा पेपर आहे, 90 मार्काचा पेपर इथं आहे.
मानसिकता आहे.
हा, जो आनंदी माणूस हा सर्वात हेल्दी आहे.
<laughs> आनंदी माणूस. पण आनंदी सर कसं आहे, माणसाची जीवनशैली खूप बदलली आहे आणि या तुम्ही हे नैसर्गिक पद्धतीने जगताय. कसं आहे, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सर असे राहतात आहे म्हणून तुम्हाला तसं राहणं शक्य नाही. आहे शक्य, पण तुम्हाला हे असं करावं लागेल ना सगळं. शहरात राहतोय, मेट्रोने प्रवास करतोय, प्रत्येकाची जीवनशैली वेगळी आहे. आता सर त्याच्यातले खूप एक्सपर्ट आहेत, त्यांच्या डोक्यात हा प्रश्न आला असेल की तुमची पुन्हा दृष्टिकोन सांगा एकदा.
मुक्ती चित्तात आहे, मुक्ती चित्तात आहे, वृत्तीत आहे, सॉरी वृत्तीत आहे. जर तुम्ही नाहीतरी लोक हिमालयात जाऊन सुद्धा पुन्हा सवाई संसार उभा करणारे लोक आहेत.
हा, हा. आहे.
संसारात राहून सुद्धा मुक्त होता येतं, फक्त त्याच्यासाठी तशी वृत्ती बाळगावी लागते.
वृत्ती, हा.
आणि ती वृत्ती बाळगायची, बदलायची म्हणजे काय, आपल्या बाह्यमनाला आपण समजून सांगतो, ते बाह्यमन काय ऐकत नाही, कारण बाह्यमनाचा रोलच थोडा आहे. पण 24 तास जे काम करतं ते अंतर्मन आहे आणि अंतर्मनाला बदलायचा मला आलेला अनुभव हा विपश्यना आहे. विपश्यना केल्यानंतर अंतर्मनाच्या भाषेत आपण बोलतो, अंतर्मन बदललं का ह्या आयुष्यात इथंच स्वर्ग निर्माण होतो.
वा, खरंच खूप कौतुकास्पद आहे. आरोग्याच्या बाबतीत इतर तरुण तरुणी, युवक, शेतकरी सगळेच पाहतात आहे, सगळ्याच वयोगटातली मुलं पाहतात आहे, त्यांना काय सल्ला द्याल?
की आनंदी राहायला शिका, आनंदी राहायला शिका.
आनंदी राहायला शिका. पण ते कसं?
तर त्याच्यासाठी पहिल्यांदा स्वतःला ओळखा.
ओके.
स्वतःला ओळखा हे वाक्य म्हणण्या एवढं सोपं नक्कीच नाही, ते खूप अवघड आहे. तो प्रोसेस एकदा मला नक्की कळलं की बाबा माझ्या आयुष्यात काय हवं आहे, काय काय झालं का मला आनंद मिळतो, मग त्यानंतर दुनिया क्या कहेगी याच्यावर फुली मारा आणि त्या पद्धतीने जागा.
हा, हा, हे महत्वाचं आहे. हा. दुनिया क्या कहेगी इसके ऊपर फुली मारो आणि जगा. वा, खूप छान सरांनी जीवन मंत्र असं म्हणता येईल, पण थोडक्यात आणि अतिशय मार्मिक सांगितला. सर तुम्ही वेळ दिला. आपण सरांच्या बागेत आहोत आंब्याच्या, जगभरात तुमचं प्रोडक्ट जाताना सर, आणि अतिशय नैसर्गिक पद्धतीनं.
खूप कौतुकास्पद आहे. सर, तुमचं खूप खूप आभार, तुम्ही वेळ दिला, आमच्याशी चर्चा केली. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी The Highway या इंस्टाग्राम पेजला, यूट्यूब पेजला, फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण आपण जी माहिती इतरांना शेअर करतो त्याच्यावरून आपली इमेज बिल्ड होते. अरे वा, हा माणूस आपल्याला काहीतरी चांगलं शेअर करतोय, म्हणून तुमच्याकडे लोक चांगल्या नजरेने बघतात. त्यामुळे इतरांना शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.